पुणे नाशिक रेल्वे मार्ग हा सिन्नर, अकोले आणि संगमनेर मार्गे जावा या एकमुखी मागणीसाठी बोटा येथे विकास क्रांती सेना तसेच विविध संघटनांच्या वतीनं 2 ते 2.5 तास रास्ता रोको करण्यात आला. आमदार अमोल खताळ आंदोलनस्थळी नसल्यामुळे त्यांच्या मध्यस्थीने त्यांच्या पत्नी नीलम खताळ यांनी आंदोलनस्थळावरून थेट पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना फोन लावत मुख्यमंत्र्यांसमवेत बैठक घडवून आणण्याचं साकडं घातलंय. त्यावर महापालिका निवडणुका संपल्यानंतर लगेच मुख्यमंत्र्यांसमवेत रेल्वे कृती समितीची बैठक घडवून आणू असं आश्वासन पालकमंत्री यांनी आंदोलकांना भ्रमणध्वनीवरून दिले. त्यानंतर तब्बल 2 ते 2.5 तास चाललेला रास्ता रोको मागे घेण्यात आला.
सन्माननीय आपले आमदार महोदय आणि इतर जमलेले सर्व सकाळताई आणि जमलेले सर्व बंधू भगिनी, आपल्या या रेल्वेच्या संदर्भामध्ये मी गेल्या महापालिका निवडणुकी अगोदर स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो आणि आपली संगमनेर रेल्वे देवठाण मार्गे जावी असं निवेदन दिलेलं आहे. आता या महापालिका निवडणुका सुरू असल्यामुळे त्याला वेळ मिळाला नाही. त्याबरोबर मी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव त्यांच्याशी माझं फोनवरून बोलणं झालं. त्यांनी आता मान्य केलं. त्यांनी आता सगळे तुम्हाला भेटायला यायचे आहे. त्यांनी आता मान्य केलं. आज तरी वाटलं सगळे आता वेळ देतो म्हटले ते. आता हे उद्या 15चं मतदान 16चे मतदान झाल्यानंतर मी आजच किंवा उद्या मुख्यमंत्री महोदयांशी बोलू, करू काही रेल्वे मंत्र्यांचा वेळ मिळत असेल त्यांना भेटू आपण. आपला शेवटी प्रश्न मांडणं हे महत्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये काही विनाकारण रेल्वे देवठाण मागे जाणार होते अगोदर, नंतर मग 21 साली बदलला, ते संगमनेर झाला, त्या देवठाण वगैरे असे वेगवेगळे पदप्रवाह झाले त्याच्यामध्ये. आता जर राजकारण करण्यापेक्षा आता काही सांगण्याची गरज नाही, परंतु मला वाटतं की आता माझ्या मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्यांना पण पत्र दिलेलं आहे की आता या महापालिका निवडणुकीनंतर वेळ देतो म्हटलेले आहे आणि त्याचबरोबर रेल्वे मंत्री वेळ मिळाली आपण सगळे मिळून शिष्टमंडळ घेऊन जाऊ. सगळ्यांना विनंती आहे, आता आपल्या भावना मी पूर्ण आदर करतो, तुमच्या मागण्यावर मी 100% आहे, माझी काही वेगळी भूमिका नाही आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी आपले आंदोलन स्थगित करावं आणि माझ्या मुख्यमंत्र्यांच्या वेळ मिळेल तेव्हा रेल्वे मंत्र्यांशी आपण सगळे मिळून भेटू.
साहेब, एक विनंती आहे माझी. साहेब नमस्ते, मी डॉक्टर अजित नवले बोलतो. आपण फोन केला, आपलं खूप खूप आभार व्यक्त करतो. आमची काळजी इतकीच आहे की 1 फेब्रुवारीला केंद्रीय बजेट मांडलं जातं आणि त्याची सगळी प्रक्रिया त्याच्या पूर्वी एक महिन्यामध्ये पूर्ण होते, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून आम्हाला काळजी इतकी आहे की आपण जर खूप वेळ यामध्ये प्रक्रियेमध्ये घातला आणि ह्या बजेटमध्ये जर त्याचं प्रोव्हिजन झालं नाही आणि जो मार्ग ऑलरेडी बदलला आहे त्याच्यासाठीचा पुनरुच्चार जर केंद्रीय बजेटमध्ये झाला तर आपल्याला वर्षभर थांबावं लागेल. आणि मग त्यावेळी आपण स्वतः सकारात्मक आहात, मुख्यमंत्री साहेब सकारात्मक आहेत, आमच्या दोन्ही तालुक्याचे आमदार सकारात्मक आहेत, खासदार साहेब सकारात्मक आहेत. एवढी सकारात्मकता असून सुद्धा केंद्रीय बजेटमध्ये तरतूद न झाल्यामुळे परत वर्षभर आपल्याला काही करता येणार नाही, ही काळजी आम्हाला वाटते. आणि म्हणून आपल्याला विनंती आम्ही करतोय की खूप ताकदीनं लवकरात लवकर 20 तारखेच्या आत माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर जर आपण भेटू शकलो आणि तातडीनं मुख्यमंत्री साहेबांनी आपण नेतृत्व करत जर केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडे हे जर आपण जाऊ शकलो तरच आपल्याला 1 फेब्रुवारीच्या आत निर्णय घेता येईल. आपण ते करावा, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपण तो पुढाकार घ्यावा अशी विनंती आम्ही सगळ्या आंदोलकांच्या वतीनं आपल्याला करतोय.
म्हणून मी म्हणत की आता 16 तारखेला मतमोजणी झाल्यानंतर मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांची आज या बोलून त्यांच्या धोरणीप्रमाणे आपण जर 17-18 तारखेला वेळ घेऊ शकलो तर जास्त आपल्याला लवकर करू प्रयत्न. आणि 19-20 तारखेदरम्यान, 19 तारखेदरम्यान काही रेल्वे मंत्र्यांची वेळ मागितली आहे, पण ते आपल्याला वेळ. आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावरून त्या पद्धतीने त्यांच्या काही सकारात्मक भूमिका असल्यामुळे त्यांच्याकडे पाठपुरा करू. 18-19 तारखेला त्यांना विनंती करतो साहेबांना मी 17-18 तारखेला कधी वेळ असेल तर प्रमाणे त्यांना ताबडतोब भेटू.
पालकमंत्री महोदय नमस्कार, किरण लांबटे बोलतोय.
बोला बोला, नमस्कार.
साहेब, जर 20 तारखेच्या आत जर वेळ भेटली तर सर्वात चांगलं राहील. म्हणजे आम्ही पण असे आग्रही नाही का 15 तारखेपर्यंत निवडणूक आहे, 16ला निकाल आहे, त्याच्या आत भेटावे असे आम्ही पण आग्रही नाही, पण 20 तारखेच्या आत भेट द्यावी आणि तुमच्या नेतृत्वाखाली 19 तारखेच्या दरम्यान संगमनेरला प्रांत कार्यालयामध्ये कलेक्टरांसह तुमची एक बैठक करावी विनंती आहे.
नाही, बैठक आपण प्रांतांची तर सॉरी जिल्हाधिकारी सभेत लवकर करू, परंतु हे आपण आग्रह आपल्यासारखंच आहे. मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी बोलू. 18-19 तारखेचा वेळ मिळाली आपल्याला सीएम साहेबांची, आपल्याला पण आपण सगळे शिष्टमंडळ त्यांना भेटायला मी प्रयत्न करतो. 20 तारखेच्या अगोदर आपण त्यांनी भेट घेण्याचा प्रयत्न 100% वेळ मिळेल. आणि रेल्वे मंत्र्याच्या माझ्या साहेब तुम्ही त्यांना प्रयत्न केला त्या अगोदर वेळ मिळावा म्हणून तर विनंती केली मी.
सर्व.
या आंदोलनामध्ये अकोल्याचे आमदार किरण लहामटे, संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, भारतीय किसान सभेचे राज्य सरचिटणीस कॉम्रेड डॉक्टर अजित नवले सावंत यांच्यासह संगमनेर आणि अकोले तालुक्यातील विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. याप्रसंगी पुणे नाशिक रेल्वे मार्ग सिन्नर अकोले संगमनेर मार्गे गेलाच पाहिजे आणि देवठाण संगमनेर व बोटा रेल्वे स्टेशन झालेच पाहिजे या मागणीवर आम्ही सर्वजण ठाम आहोत. तसेच जोपर्यंत मुख्यमंत्र्यांबरोबर रेल्वे कृती समितीची बैठक होत नाही तोपर्यंत रास्ता रोको मागे घेतला जाणार नाही. वेळप्रसंगी जेलमध्ये जाण्याची वेळ आली तरी आम्ही मागे हटणार नाही, असा इशारा ज्येष्ठ नेते कॉम्रेड कारभारी उगले, जालिंदर वाकचौरे, बाजीराव दराडे, महेश नवले, जनार्दन आहेर, चंद्रकांत घुले, अजय फटांगरे, जालिंदर गागरे, किशोर डोके, गणपत फुलवडे, ज्ञानदेव गडगे, गौरव डोंगरे, सुहास वाळुंज यांनी दिला आहे. या आंदोलनामागची भूमिका विकास क्रांती सेनेचे संतोष फापाळे, भगवान काळे, पत्रकार सतीश फापाळे यांनी सर्वांसमोर स्पष्ट केली. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.
तुमचं आमचं नातं काय? आज विकास क्रांती सेनेच्या वतीनं आणि पठार भागातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, त्यात मग संतोष असेल, सतीश फापाळे असतील किंवा भगवान काळे असतील आणि बाकी सगळेच पांडुशेठसह सगळ्याच कार्यकर्त्यांच्या वतीनं आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. डॉक्टर अजित नवले, कारभारी उगले, सगळीच मंडळी या आंदोलनासाठी विशेष करून उपस्थित होते. आणि यामध्ये खरं तर आमदार अमोलजी खताळांसाठी एकदा टाळ्या वाजवा. त्याचं कारण असं की नीलमताईंना इथं पाठवून एक शिष्टाई केली आणि पालकमंत्र्यांशी एक संवाद घडवून आणला आणि पालकमंत्र्यांनी येत्या 20 तारखेच्या आत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांबरोबर भेट घालून देण्याचा आपल्याला शब्द दिलेला आहे. यामध्ये डॉक्टर अजितजी नवले यांनी जी भूमिका, महत्वाची भूमिका किंवा इंद्रजी सावंत यांनी महत्वाची भूमिका घेतली आहे की त्यांचा आंदोलनाचा अनुभव पाहता नुसती भेट घेऊ अशी नाही तर किती तारखेला भेट घेणार, आणि जे पालकमंत्र्यांनी रिझन दिलंय की 16 तारखेपर्यंत निवडणुकांचे निकाल आणि साहजिक आहे की महाराष्ट्रामध्ये जे काही आज निवडणुकांचं वातावरण आहे, पण त्याच्या आधी उद्या किंवा परवापर्यंत फडणवीस साहेबांचा, मुख्यमंत्री महोदयांचा शब्द घेऊन आपली 20 तारखेच्या आत भेट घडून येणार आहे.
की हे सगळ्यांच्या तोंडून ऐकते की जे लहान भाऊ मोठा भाऊ, लहान भाऊ मोठा भाऊ, हे काही मला माहीत नाही, पण माझं एवढं जनतेला म्हणणं आहे आणि सगळ्यांनाच म्हणणं आहे, जर तुम्ही नगर जिल्ह्याची संगमनेरवाल्यांची तहान भागवताय तर देणारा हा मोठा असतो, तर त्याप्रमाणे तुम्ही मोठेच झाले, आम्ही तुमच्या खाली लहानच आहोत. कारण की ही जनता जेव्हा नदीला पाणी नसतं ना, तेव्हा कळतं की तळमळीने वरतून पाणी येणार आहे. ते आशेने असे वरती मान करून बघतात की वरतून कधी पाणी येतंय. तर माझं हेच सगळ्या जनतेला सांगणं इच्छा म्हणजे मनोमन मी एक छोटी एक सगळ्यांची एक त्याप्रमाणे मी आज भाऊ म्हणते यांना की माझंही कळकळीचं जे काही लहान मोठं लहान मोठं हे सोडून द्या, जे झालं ते सोडून द्या, पण खरं तुम्ही मनाने मोठे आहेत म्हणून कुठेतरी आज संपूर्ण नगर जिल्हा सुखी आहे. पाण्याने ओला म्हणतो ना आपण, ओला दुष्काळ म्हणजे प्रत्येकाच्या घराघरात पाणी आहे. आपल्या माता भगिनींच्या डोक्यावरचाही हंडा उतरला आहे आणि जो हंडा जो साकूर पठार भागातला महिलांचा भाऊ जसे आमदार म्हणजे प्रचारासाठी फिरायला लागले तसं त्यांचं म्हणणं होतं की भाऊ हा आमचा हंडा उतरला पाहिजे, तर भाऊंनी शब्दाला जागले आणि आज कुठेतरी आपल्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरला आहे. म्हणजे खरं तर मोठे तुम्हीच आहे आणि सदैव तुम्हीच मोठे राहणार आहे. तुमच्या पाठोपाठ आम्ही सुद्धा मोठेच होणार आणि मोठ्यापणाच सगळे घेऊन पुढे जाऊ आपण.
ताई, कुठेतरी एक भाऊ शब्दाला जागलाय, परंतु एक भाऊ म्हटला होता की कंसात अकोल्याचं नाव घेतो, अद्याप अकोल्याचं कंसात तर नाहीच नाही, पण बाजूला काढायला तयार दिसतंय.
हे बघा, आता परत तिथे झालं, जर या जनतेच्या हितासाठी जर ते आमदार आणि हे आमदार ह्या तालुक्याचे आणि त्या तालुक्याचे जर तुमच्या जनतेसाठी खंबीरपणे उभे आहे तर कोण काय म्हणाल आणि कोण काय म्हणाल पेक्षा आपण जनता म्हणतोय आपलं जे म्हणणं आहे की जे हायस्पीड पुणे नाशिक रेल्वे आहे ती सिन्नर, अकोले, संगमनेर, बोटा, आळेफाटा मार्गेच पुण्याला जाणार. तर नक्कीच ह्याच्या पाठीशी तुमचे दोन भाऊ खंबीर तुमच्या पाठीशी उभे आहे, त्यांच्या पाठीशी पालकमंत्री उभे आहे, त्यांच्या पाठीमागे मुख्यमंत्री उपमुख्य उभे आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब सुद्धा उभे आहे. तर आता आपण बघतोय की आपलं परत तिथे राजकारण आणू नये म्हणतात, पण हा प्रश्न येतोच का केंद्रातही आपलंच सरकार आहे, राज्यातही आपलंच सरकार आहे, तालुक्यातही आपलंच सरकार आहे आणि आपल्या घराघरातही आपलंच सरकार चालते. तर आपण ह्या संधीचं आपण सगळं सोनं करा, एक एकोप्याने राहा, एक जुटीने राहा.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.